शिरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल घरपुडीचे गंभीर गुन्हे शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या पथकाने उघडकीस आणले असून संशयितांनी घरपुडीतील सोने व चांदीची दागिने विक्री केलेल्या चोपड्यातून तीन लाख सदतीस हजार नऊशे पन्नास रुपये मुद्देमाल हस्तगत करण्यास पथकाला यश आले आहे शहर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने शिरपूर शहरात तरुडा घालण्याच्या पूर्वतयारीत असलेल्या राजेंद्र सिंग उर्फ राजन सिंग बर्नाला वय सव्वीस ईश्वर सिंग नूरबीन सिंग चावला व राणार उमरडी तालुका बर्ला जिल्हा बडवाणी राज्य मध्य प्रदेश यांना शहर पोलिसांच्या डीबी पथकाने काही दिवसांपूर्वी ताब्यात घेतले होते दरम्यान न्यायालयाने न्यायालयीन कोठडी दिल्यानंतर पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाधिकारी पी एस आय हेमंत खैरनार यांनी शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्हे उघडकीस येण्याच्या संशयावरून पुन्हा ताब्यात घेत चौकशी केली असता संशयितांनी श्री साई समर्थनगर मांढर शिवारातील हॉटेल सायबामागे व्यंकटेश नगर आणि निमझरी नाकेवरील गुरुदत्त कॉलनी असे तीन घरपोडी करून सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरी केल्याची कबुली देत दागिने विक्री केलेल्या चोपडा शहरातील मानक ज्वेलरच्या सोनाराकडून तीन लाख सदतीस हजार नऊशे पन्नास रुपये किमतीची सोन्याची व चांदीच्या दागिन्यांची लगड हस्तगत करून जप्त केली त्यामुळे शहर शहर पोलिसांच्या गुन्हे पोलीस ठाण्यात दाखल उघडकीस आणले आहे दरोड्याच्या तयारीत असलेल्या दोन आरोपींना शिरपूर शहर पोलिसांनी अटक केली होती त्यांनी शिरपूर शहर पोस्ट हातीमध्ये तीन घरपोळ्या केल्याचे कबूल केलेले आहे त्यांनी चोरी केलेले सोने हे चोप्रा येथील मानक ज्वेलर्सला विकलेले होते त्या मानक ज्वेलर्सकडून जवळपास तीन लाख सदोतीस हजार रुपयाचा मुद्देमाल सोने आणि चांदी हस्तगत केलेला आहे आणि तीन घरपुरचे गुन्हे उघडतीस केलेले आहेत